कल्याण महापालिका निवडणुकीमध्ये तब्बल चारशे नव्वद उमेदवार रिंगणात, वीस जणांची झाली बिनविरोध निवड. उमेदवारांचं भवितव्य आज मतपेटीत बंद होणार. मतदानावेळेस वापरल्या जाणाऱ्या पाडू मशीनबाबत मुंबई आयुक्त भूषण गगराणी यांनी दिली माहिती. ही मशीन सरसकट वापरली जाणार नसून ईव्हीएम मशीनमध्ये काही बिघाड झाल्यास पाडू मशीनचा उपयोग होणार, असं केलं वक्तव्य. जालन्यामध्ये महानगरपालिका निवडणुकीसाठी होणाऱ्या मतदान प्रक्रियेकडे सर्वांचं लक्ष. मतदान शांततेत पार पडावं यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे, ड्रोन कॅमेरे सज्ज, तर पोलीस बंदोबस्तही तैनात. राज ठाकरेंच्या घराबाहेर वासुदेवाचं दर्शन, महापौर हा ठाकरे युतीचाच होईल असं केलं वासुदेवानं भाकीत. शिवसेना समर्थक अपक्ष आमदार शरद सोनवणे यांनी ठाकरे बंधूंच्या मुंबादेवीच्या दर्शनावर केली टीका. उद्धव ठाकरेंनी कोरोना काळात दारूची दुकानं सुरू ठेवून मंदिरं बंद ठेवली होती, त्यामुळे आता याचा काही उपयोग होणार नाही. मुंबईकर हे महायुतीच्या पाठीशी असल्याचं केलं वक्तव्य. मुंबईच्या चेंबूरमधील प्रभाग क्रमांक एकशे पंचावन्न येथील ठाकरे गटाचे विधानसभा संघटक महेंद्र नाकटे यांना हद्दपार करण्यात आलंय. या कारवाई विरोधात नाकटे यांचे समर्थक आणि कार्यकर्ते झाले आक्रमक. मराठी भाषेबाबतचा भाजपचा दृष्टिकोन व्यापक असून विरोधकांनी भाषेचं राजकारण करू नये, असं वक्तव्य भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलंय. छत्रपती संभाजीनगरच्या कैलासनगर भागामध्ये भाजप उमेदवारांकडून पैसे वाटप केल्याचा आरोप. ठाकरेंच्या शिवसेनेचे अंबादास दानवे यांनी केला हा आरोप. पैसे वाटप करणाऱ्यांना दिला चोप, अशीही दिली माहिती. अहिल्यानगरमध्ये मतदानापूर्वी राजकीय हिंसाचाराच्या घटनांनी तणावपूर्ण परिस्थिती. प्रभाग क्रमांक पंधरामध्ये पैशांचं वाटप झाल्याच्या आरोपानं भाजप शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये झाली मारहाण. यामध्ये पाच जण गंभीर जखमी, परस्परांविरोधात केली तक्रार दाखल. धुळे जिल्ह्यातील चारही नगर परिषद नगरपंचायतींमध्ये भाजपचे न उपनगराध्यक्ष झालेत. त्यामुळे धुळ्याचे पालकमंत्री, राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी केलं अभिनंदन.
न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.